ते पहिली चढाई असेल जय हनुमान वेळवंड संघाकडून, कोण घेऊन येतोय पाहूया. दोन खेळाडू मात्र त्याची पहिली चढाई विघ्नेश झीमन पाहायला मिळतो आपल्याला नक्कीच जय हनुमान वेळवंड जय हनुमान झरेवाडी संघाच्या मैदानामध्ये. नक्कीच या ठिकाणी कुठेतरी इतिहास घडवावा लागेल जय हनुमान वेळवंड संघाला, कारण मागचा जर रेकॉर्डचा जर विचार जर केला जय हनुमान वेळवंड संघाचा तर कुठेतरी वरचढ पाहायला मिळतो आपल्याला जय हनुमान झरेवाडी संघ वेळवंड संघावरती. आता मात्र पहिलीच रेड सेफ रेड म्हणावी लागेल. हा मात्र अभि नक्कीच या ठिकाणी पहिली चढाई पाहायला मिळेल अभि याच्याकडून. एक मोठा खेळाडू आहे जय हनुमान झरेवाडी संघाचा, याच्यावरती मात्र मदार असेल जय हनुमान झरेवाडी संघाची. जर्सी क्रमांक 02 पाहायला मिळतो आपल्याला नक्कीच, कारण ज्या ज्या वेळेला या दोन संघांमध्ये भिडत पाहायला मिळते या खेळाडूची मात्र कमालीची कामगिरी असते या सामन्यामध्ये. नक्कीच या सामन्यामध्ये कमालीची कामगिरी करेल का, येणारा मात्र काय ठरवेल अभिसाठी. आता मात्र स्वतः कर्णधार जातोय चढाईसाठी संकेत गुरव, जर्सी क्रमांक 8 पाहायला मिळेल आपल्याला. खरोखरचा मोठा खेळाडू आहे आणि खरोखर त्याप्रमाणे कामगिरी सुद्धा मोठी करावी लागेल संकेत गुरव याला जय हनुमान वेळवंड संघासाठी. नक्कीच त्या ठिकाणी मोठी कामगिरी करावी लागेल, कारण दोन्ही संघाचा जर विचार केला पहिल्या चढाया केल्या होत्या आणि पहिल्या दोन्ही संघांनी सेफ चढाया केल्या होत्या, म्हणजे कोणताही गुणफलक पाहायला मिळत नाहीये. आता मात्र बोनस गुण केल्याचा दावा केला जातोय, पंचाने मात्र अपील फेटाळून लावले, कोणताही गुण मिळत नाहीये. पुन्हा एकदा अभि जर्सी क्रमांक 2 पाहायला मिळेल आपल्याला. उंचखुरा खेळाडू म्हणावा लागेल, कारण खरोखरच मागच्या 2 वर्षाचा जर विचार केला अनेक ट्रॉफीज मात्र आपल्या नावावरती केल्या त्या जय हनुमान झरेवाडी संघानं. अभि आता मात्र उंचखुरा खेळाडू उजव्या कोपऱ्यामध्ये खेळत असताना त्या ठिकाणी आता मात्र पकड पाहायला मिळाली, मोठा धक्का दिलाय, पहिला धक्का दिलाय तो जय हनुमान झरेवाडी संघाला, बोनस मात्र दिलाय. दोन्ही संघांचा श्री गणेशा केला गेलाय, कारण जय हनुमान झरेवाडी संघाला बोनस दिला होता आणि मात्र पकड पाहायला मिळाली जय हनुमान वेळवंड संघाकडून. थर्ड रेड कायरा किंवा मार अन्यथा बाहेरचा रस्ता. तर अशा परिस्थितीमध्ये शुभम शिंदे जर्सी क्रमांक 2 पाहायला मिळेल आपल्याला. आणि आता मात्र कुठेतरी पकड केली जाते, पंचांचा इशारा येतोय, रेडर बाद, एक गुण मिळेल जय हनुमान झरेवाडी संघाला. नक्कीच आता मात्र जोश कुठेतरी पाहायला मिळतोय. चला झरेवाडी आवाज होता, आवाज नाही बहुतेक तुम्ही उपाशी 8 दिवस. आता मात्र पुन्हा एकदा पकड केली गेली अभि याची, पुन्हा एकदा जोश पाहायला मिळतोय. नक्कीच मित्रांनो ज्या सामन्याची आतुरतेने वाट पाहिली जाते हातखंबा पाली पंचक्रोशीमध्ये, हा सामना मात्र आता तोच सामना आपल्याला पाहायला मिळतोय आपल्याला या मैदानावरती मोरया स्पोर्ट पाली संघाच्या मैदानावरती हे सामना पाहायला मिळतोय. आता मात्र शुभम शिंदे बाबू या नावाने सुप्रसिद्ध असलेला खेळाडू बोनस घेण्यात मात्र माहीर असतो हा खेळाडू म्हणावा लागेल. एका मोठा खेळाडू आहे, नक्कीच त्या ठिकाणी मोठी कामगिरी करावी लागेल शुभम शिंदे याला, बाबू याला. आता मात्र नक्कीच या ठिकाणी हुकमी एकता जय हनुमान झरेवाडी संघाचा जर्सी क्रमांक 1 बाबू, नक्कीच एक धिप्पाड खाते पिते घर का म्हणावा लागेल असा हा खेळाडू. या खेळाडू सुद्धा मदार असते ती जय हनुमान झरेवाडी संघाची. नक्कीच त्या ठिकाणी कमालीची कामगिरी करावी लागेल, कारण पाहायला गेलं तर अभि कुठेतरी मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतोय. एक गडी मात्र मैदानाच्या बाहेर आहे अभिच्या स्वरूपात. नक्कीच त्या ठिकाणी इतिहास घडवण्याचा चान्स असेल तो जय हनुमान वेळवंड संघाला. पुन्हा एकदा कर्णधार मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतो जर्सी क्रमांक 8 संकेत गुरव.
नक्कीच या ठिकाणी संकेत गुरव यालाही सुद्धा सुंदर कामगिरी करावी लागेल, कारण कुठे जर तो इतिहास लिहिला गेला, गेली 2 वर्ष जो इतिहास लिहिला गेलाय, कुठेतरी तो कलंक आहे, तो नावाचा कलंक मात्र पुसण्याची ही संधी असेल ती जय हनुमान वेळवंड संघाला. आता मात्र संकेतकडून बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला गेला होता. पाहूया पंचांवरती कोणता दबाव पाहतोय. नक्कीच या ठिकाणी पंचांनी मात्र अपील फेटाळली. नक्कीच या ठिकाणी पुन्हा एकदा झरेवाडी संघाकडून रायडर पाहायला मिळतोय, खोलवर चढाया पाहायला मिळतो या रायडरच्या आणि खरोखरच त्या ठिकाणी सुंदर कामगिरी करावी लागेल. अभि मात्र मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतो आपल्याला. एक मोठं संकट ओढवलेलं दिसतंय ते जय हनुमान झरेवाडी संघावरती, कारण अभि सारखा स्टार खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतोय. आता मात्र पुन्हा एकदा शुभम शिंदे रायडिंगसाठी थर्ड रेड साठी असेल, कारण मागच्या थर्ड रेडचा विचार जर केला तर शुभम शिंदे याला बाहेरचा रस्ता दाखवला गेला होता. जर्सी क्रमांक 2 पाहायला मिळतो आपल्याला, बोनस घेण्याचा प्रयत्न केला जातोय शुभम शिंदे कडून. नक्कीच त्या ठिकाणी जर्सी क्रमांक 2 पाहायला मिळेल आपल्याला. खोलवर चढाई पाहायला मिळाली होती, कोपरा रक्षकाकडून मात्र सुंदर कामगिरी पाहायला मिळाली. त्या क्रमांक जर्सी क्रमांक 06 हा कोपरा रक्षक होता आणि त्याच्याकडून मात्र सुंदर पकड पाहायला मिळाली. थर्ड रेड करा किंवा मरा, अन्यथा बाहेरचा रस्ता जरा अशा परिस्थितीमध्ये अभिसाठी 2-2-2 ची साखळी सजवली गेली जय हनुमान वेळवंड संघाकडून. नक्कीच त्या ठिकाणी खोलवर चढाई करावी लागेल अभि याला, बोनस घेण्याचा प्रयत्न असेल. आता मात्र पूर्ण सुंदर कामगिरी गेली. सुपर रेड अभि कडून नक्कीच त्या ठिकाणी 3 गुण दिले गेले अभि याला. आणि आता मात्र खरोखरच सुंदर कामगिरी पाहायला मिळाली आपल्याला अभि कडून. पुढे जा अभि पुढचा. आता मात्र संकेत गुरव मैदानामध्ये असेल अभिसाठी. नक्कीच त्या ठिकाणी संकेतला बाद केल्याचा दावा केला जातोय. 1 + 2 point, total 4 point. नक्कीच या ठिकाणी टाइम आउट घेतला गेला. जय सामन्याला सुरुवात केली जाते. शुभम शिंदे बाबू या नावाने प्रसिद्ध असलेला खेळाडू म्हणावा लागेल. पुन्हा एकदा अभि तयार असेल रायडिंग जरूर मात्र नक्कीच त्या ठिकाणी वेळवणच्या मैदानामध्ये 2-2-3 साखळी सजवली गेली वेळवण संघाकडून. अभिसाठी खोलवर चढाई करताना पाहायला मिळेल अभि आपल्याला.
आता मात्र संकेत गुरव रायडिंग स्वरूपात तयार असेल. नक्कीच या ठिकाणी जय हनुमान झरेवाडी संघाच्या मैदानामध्ये पाहायला मिळतो आपल्याला संकेत गुरव. एक खेळाडू बाहेर असेल तो जय हनुमान वेळवंड संघाचा. नक्कीच जर्सी क्रमांक 8 पाहायला मिळेल आपल्याला संकेत गुरव. 2-2ची एक साखळी सजवली गेली. आता मात्र बाबू याला बाद केला गेलाय. आता मात्र मोठा खेळाडू बाद केलाय संकेत यांना. नक्कीच त्या ठिकाणी मोठा यश मिळतंय संकेत याला. पुन्हा एकदा अभि अभि बोनस घेण्याचा प्रयत्न होता. आता मात्र बेलावरती थांबतोय. नक्कीच त्या ठिकाणी जर्सी क्रमांक 2 पाहायला मिळतो आपल्याला अभि. टाइमआउट घेतला गेला जय हनुमान झरेवाडी संघाकडून. पुन्हा एकदा संकेत गुरव. तर मागच्या चढाईमध्ये बाबू सारख्या स्टार खेळाडूला बाहेरचा रस्ता दाखवला गेला होता संकेत कडून. नक्कीच या ठिकाणी जर्सी क्रमांक 8 पाहायला मिळते आपल्या. 2-2ची साखळी सजवली जाते संकेतसाठी. जय हनुमान झरेवाडी संघाच्या मैदानामध्ये पाहायला मिळेल आपल्याला संकेत.
नाही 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 गेला. ए नाही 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 अभि अभि नाही.
झाला झाला, टच झाला तो, टच झाला, टच झाला तो, टच झाला तो.
ए नाही नाही नाही.
तो बाहेर पडला की त्याला टच करून.
ए नाही गेला. ए नाही.
त्याला टच झाला माणूस, टच झाल्यावरती.
पुन्हा एकदा थर्ड रेड असेल जर्सी क्रमांक 08 यांची. वेळवंड संघाच्या मैदानामध्ये करा किंवा मरा, अन्यथा बाहेरचा रस्ता. अशा परिस्थितीमध्ये पाहायला मिळतो आपल्याला जय हनुमान झरेवाडी संघाकडून जर्सी क्रमांक 08
नाही गेला काय?
पाहायला मिळतो आपल्याला. नक्कीच या ठिकाणी मात्र गुण घ्यावा लागेल झरेवाडी संघाच्या खेळाडूला जर्सी क्रमांक 08 याला. आता मात्र 2 गुण घेण्यात यश मिळतंय जय हनुमान झरेवाडी संघाला. पुन्हा एकदा बाबू बाबू जर्सी क्रमांक 12 पाहायला मिळतो आपल्याला. नक्कीच या ठिकाणी रनच्या स्वरूपात बोनस गुण घेण्याचा प्रयत्न होता. आफ्टर स्कोर कार्ड असेल
हो, लाईनवर पडला माणूस. हो, क्रॉस नव्हती गेली. त्याला टच झाला म्हणजे तो लाईनवर टच झाला ना.
मोरया मोरया स्पोर्ट्स पाली आयोजित.
Hello hello. Morya sports Pali आयोजित भव्य कबड्डी स्पर्धा सन 2024 आणि या स्पर्धेचा तिसरा पर्व आपण पाहतोय आणि निश्चितच या स्पर्धेचा सेमीफायनलचा पहिला सामना आपल्या भेटीसाठी येतोय आणि या सामन्यामध्ये कुठेतरी जय हनुमान झरेवाडी संघ इथे हावी ठरताना आपल्याला पाहायला मिळतोय. या आधीच्या झालेल्या गतवर्षीच्या स्पर्धेमध्ये जय हनुमान झरेवाडी हा संघ निश्चितच विजय चषकाचा मानकरी ठरला होता आणि पुन्हा एकदा या स्पर्धेमध्ये आपलं अस्तित्व कायम राखण्याचा प्रयत्न केला जातोय जय हनुमान झरेवाडी संघाकडून. परंतु इथे मात्र थोडीशी या सामन्याला कलाटणी द्यावी लागेल जय हनुमान वेळवंड संघाला. हातखंबा येथे झालेल्या स्पर्धेमध्ये देखील हे दोन्ही संघ सेमीफायनलमध्ये आमने सामने भिडले होते आणि तदनंतर त्या देखील सामन्यामध्ये जय हनुमान झरेवाडी हा संघ हावी ठरला होता. पुन्हा एकदा दोन्ही संघ मोरया स्पोर्ट्स पाली आयोजित कबड्डी स्पर्धेमध्ये सेमीफायनलमध्ये दोघांच्या आमने सामने आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि प्रेक्षकांना विनंती असेल, आपण व्हिडिओ शूटिंग करत असाल तर कृपया फ्लॅश बंद करून व्हिडिओ शूटिंग करायचे. मैदानाच्या उजव्या बाजून जे कोणी व्हिडिओ शूट करतायत. आणि इथे मात्र कमाल प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतंय. जबरदस्त लाईन जम्पचा नमुना पेश केला जातोय. एक मोहरा गारद होईल, गुण मिळतो तो जय हनुमान वेळवंड संघाला. आणि आता मात्र चढाईसाठी येतोय तो जर्सी क्रमांक 2 परिधान केलेला अभि. याच्या माध्यमातून चांगल्या खेळाचं प्रदर्शन आपल्याला वारंवार पाहायला मिळतंय या स्पर्धेमध्ये. याने रेडिंगच्या जोरावरती आपल्या संघाला इथे सेमीफायनल पर्यंत मजल मारून दिले आणि आता मात्र पुन्हा एकदा रायडिंग वरती सज्ज झालाय. फर्स्ट हाफ मध्ये जर विचार केला तर चांगल्या खेळाचं प्रदर्शन याच्या माध्यमातून देखील झालंय. तितकाच डिफेन्स मध्ये देखील सपोर्ट आपल्याला पाहायला मिळाला जो जय हनुमान झरेवाडी संघाचा. परंतु इथे मात्र बॅकफूट वरती असेल तो जय हनुमान वेळवंड संघ. थोडासा विचार करावा लागेल, आपल्या माध्यमातून झालेल्या चुका इथे सुधाराव्या लागतील आणि नव्या उमेदीने खेळण्यासाठी सज्ज व्हावं लागेल सेमीफायनलच्या सामन्यामध्ये. आता मात्र तिसरी चढाई असेल, do or die raid सामोरे मैदानावरती असताना बोनस गुण असेल, परंतु जर्सी क्रमांक 8 याच्यावरती विश्वास दाखवला गेलाय. अभि याला विश्रांती दिली गेली आहे. सामोरे मैदानावरती असताना बोनस गुण किंवा टच पॉईंट दोन्हीपैकी एक पॉईंटची आवश्यकता असेल. दोन्हीपैकी एक संघाला इथे निश्चितच गुण मिळू शकतो, परंतु कोणता संघ असेल, जय हनुमान वेळवंड की जय हनुमान झरेवाडी. राईट कॉर्नर दिशेने चाललेली चढाई आणि वेळेच्या अभावी इथे मात्र प्रेशर वाढलेलं आपल्याला पाहायला मिळते. इथे मात्र जबरदस्त अँकल आपल्याला पाहायला मिळते. विघ्नेश जिमन याच्या माध्यमातून कमाल कामगिरी आपल्याला पाहायला मिळते. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. जर्सी क्रमांक 12 शुभम याच्यावरती विश्वास दाखवला गेलाय. 3 मोरे मैदानावरती असताना इथे मात्र काय घडत आहे, वेलांवरती चाललेली झटापट, परंतु जय हनुमान झरेवाडी संघ इथे मात्र हावी ठरतोय. चांगली खेळाचा प्रदर्शन, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अभिसाठी. रेड मध्ये तसं डिफेन्स मध्ये देखील आपल्या संघाने इथे वारंवार पॉईंट स्कोर करण्यात यश ठरले. अभि याच्या माध्यमातून चांगल्या खेळाचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतंय. गुणफलकाचा जर आपण विचार केला तर निश्चितच जय हनुमान झरेवाडी 18 गुणांवरती असताना जय हनुमान वेळवंड संघ 9 गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. निश्चितच अभियाच्या माध्यमातून चढाई आपल्याला पाहायला मिळते. रेड व्हॅलिड केली गेली आणि तदनंतर मिड लाईन वरती येऊन उभा राहिला आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परततोय. दरम्यान इथे मात्र टाइम आउट घेत आणि या सामन्यामध्ये हा इतिहास इथे बदलायचा असेल तर निश्चितच चांगल्या खेळाचं प्रदर्शन इथे करावं लागेल. हातखंबा इथे झालेल्या स्पर्धेमध्ये देखील दोन्ही संघ सेमीफायनलमध्ये आमने सामने आले होते आणि त्यामध्ये सामन्यामध्ये देखील जय हनुमान झरेवाडी हा संघ जय हनुमान वेळवंड संघावरती हावी ठरला होता आणि तदनंतर फायनलमध्ये प्रवेश करून उपविजेता संघाचा मान पटकावला होता. परंतु आता मात्र या स्पर्धेतील गतवर्षीचा विजेता संघ जय हनुमान झरेवाडी संघ पुन्हा एकदा फायनलमध्ये प्रवेश करण्यासाठी सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळतो. परंतु यांचा प्रवास इथे अर्धवट रोखला जाईल का जय हनुमान वेळवंड संघाकडून? सामोरे मैदानावरती असताना सामोरे आपल्याला पाहायला मिळत आहेत 2-2-2 चे क्षेत्रफळ अभियाच्या माध्यमातून मिडल कव्हरवरती वारंवार चाललेली चढाई आपण पाहतोय, परंतु वेळेच्या अभावी इथे मात्र सुखरूप चढाई आपल्याला पाहायला मिळते. आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतेल प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे. रेड व्हॅलिड केले गेले आणि तदनंतर आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप सामना सामन्यासाठी शेवटची 5 मिनिटे शिल्लक असताना इथे जर गुणफलक पाहिलं तर जय हनुमान वेळवंड 9 गुणांवरती असताना जय हनुमान झरेवाडी संघ 18 गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता मात्र तिसरी चढाई करा किंवा मरा तो मैदानाच्या बाहेरचा रस्ता धरा अशा स्वरूपाची चढाई असताना जर्सी क्रमांक 2 अभि याच्यावरती विश्वास दाखवला गेलाय. या चढाईमध्ये पॉईंट घ्यावा लागेल, आता मैदानाच्या बाहेर जावं लागेल. सामोरे मैदानावरती असताना बोनस गुण ऑन असेल, बोनस गुण किंवा टच पॉईंट इथे पॉईंट घ्यावा लागेल, आता मैदानाच्या बाहेर जावं लागेल. जबरदस्त किक आपल्याला पाहायला मिळते. बोनस प्लस 1 पॉईंट, 2 गुणांची कमाई करतोय. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. इथे देखील तिसरी चढाई असेल. Do or die raid जय हनुमान वेळवंड संघासाठी स्वतः कर्णधार आपल्या खांद्यावरची जबाबदारी घेऊन इथे मात्र चढाईसाठी दाखल झालाय. इथे देखील डबल अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न, मिडलाईनवरील चढाई झटापट, सिंगल हँडेड टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय. सामना सामन्यासाठी शेवटची 4 मिनिटे शिल्लक. आता मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 1 जय हनुमान झरेवाडी संघाचा कर्णधार बाबू. या सामन्यानंतर होणारा सेमीफायनलचा दुसरा सामना मोर्यापाली विरुद्ध दत्तसेवा निवसर. दोन्ही संघांना अंतिम पुकार. दोन्ही संघांनी खेळण्याच्या दृष्टीने सज्ज राहायचं आहे. दत्तसेवा निवसर विरुद्ध मोर्यापाली, दोन्ही संघांना अंतिम पुकार. आता मात्र पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय आणि निश्चितच इथे मात्र जवळजवळ निश्चित होत आहे या स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा फायनलमध्ये प्रवेश करण्यासाठी जय हनुमान झरेवाडी संघ इथे हवी ठरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 10 विघ्नेश झेमन आपल्याला पाहायला मिळतोय. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न, परंतु एका एका गुणाने इथे मात्र आपलं मडकं भरू शकत नाही. इथे मात्र मल्टीपॉइंट रेड्स कराव्या लागतील जय हनुमान वेळवंड संघाला.
गुणफलकाचा जर आपण विचार केला तर निश्चितच जय हनुमान वेळवंड संघ 9 गुणांवरती असताना जय हनुमान झरेवाडी 21 गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सामना संपण्यासाठी म्हणजे 3 मिनिटे शिल्लक असताना तब्बल 12 गुणांची आघाडी असेल ती जय हनुमान झरेवाडी संघाकडे आणि 3 मिनिटांमध्ये या 12 गुणाची आघाडी ती मोडून काढली जाईल का जय हनुमान वेळवंड संघाकडून? पुन्हा एकदा रायडिंग वरती सज्ज असेल विघ्नेश चिमन, जर्सी क्रमांक 10 परिधान केलेला चढाईपटू, याच्यावरती विश्वास दाखवला गेलाय. वारंवार इथे मल्टीपल रेड्स कराव्या लागतील. खाली हात चढाई जाते, इथे थोडासा प्रेशर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तिसरी चढाई पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 2 परिधान केलेला जय हनुमान झरेवाडी संघाचा अभि इथे दाखल झालाय. 4 मोरे मैदानावरती असताना बोनस गुण असेल, टच पॉईंटची असेल आवश्यकता. या मोमेंटम इथे चेंज केला जाईल का जय हनुमान वेळवंड संघाकडून? येथे मात्र जबरदस्त चढाई आपल्याला पाहायला मिळते आणि अभि इथे सांगतोय थोडासा दुखापतग्रस्त झालेला आपल्याला पाहायला मिळतो. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला इथे सुरुवात केली जाते. जर्सी क्रमांक 10 विघ्नेश चेमन रायडिंग मध्ये सज्ज झालाय. आता मात्र do or direct असेल. तिसरी चढाई कबड्डीच्या पटलावरती जर आपण पाहिलं तर जेव्हा जेव्हा सलग 2 चढाई असफल ठरतात तेव्हा तिसरी चढाई असते, do or direct असते. त्या चढाईमध्ये गुणच गुण घेतला जातोय. सामना संपण्यासाठी शेवटची 2 मिनिटे शिल्लक असताना इथे काय घडतंय? पुन्हा एकदा ऑल आउटच्या दारावरती असेल तो जय हनुमान वेळवंड संघ आणि इथे मात्र जर्सी क्रमांक 1 बाबू एक गुण मिळवतोय, एक गुण मिळतोय तो जय हनुमान झरेवाडी संघाला. जर्सी क्रमांक 10 विघ्नेश चव्हाण आपल्या संघासाठी फ्रंट ब्लॉकला येतोय. इथे मात्र 2 गुणांची कमाई करतोय, 2 गुण मिळतील ते जय हनुमान वेळवंड संघाला, परंतु या खेळाचं प्रदर्शन इथं करावं लागेल. दरम्यान प्रत्युत्तर दाखल केलं जाते. जर्सी क्रमांक 2 गुणफलकाचा जर आपण विचार केला निश्चितच जय हनुमान झरेवाडी संघ 24 गुणांवरती असताना जय हनुमान वेळवंड संघ इथे 12 गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. वारंवार जय हनुमान झरेवाडी संघ जय हनुमान वेळवंड संघावरती हावी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. या देखील सामन्यामध्ये इथे कुठेतरी पराभव स्वीकारावा लागेल का जय हनुमान वेळवंड संघाला? निश्चितच औपचारिकता या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. जर सामना संपण्यासाठी शेवटचे 1 मिनिट शिल्लक असताना इथे मात्र टाइम आउट घेतला जातोय. निश्चितच वारंवार जय हनुमान वेळवंड संघाला मात देण्यामध्ये मिळतोय. कुठेतरी निश्चित होतोय की जय हनुमान झरेवाडी संघ पुन्हा एकदा मोरया चषकावरती नाव करण्यासाठी सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळतोय. यानंतर होणारा सेमीफायनलचा दुसरा सामना दत्त सेवा निवसर विरुद्ध मोरया पाली. दोन्ही संघांना अंतिम पुकार. संघ प्रशिक्षक व संघ व्यवस्थापकांना विनंती असेल आपले संघ मैदानाच्या दिशेने मार्गस्थ करायचे आहेत. इथे मात्र शेवटच्या काही मिनिटांमध्ये एक बोनस गुण 2 गुणांची कमाई करतोय, परंतु या खेळाचं प्रदर्शन सुरुवातीपासूनच जर केला असता तर निश्चितच इथे कुठेतरी इतिहास बदलला असता, परंतु तोच इतिहास इथे कायम राखलेला आपल्याला पाहायला मिळतो तो जय हनुमान झरेवाडी संघाकडून. अभि जर्सी क्रमांक 2 परिधान केलेला गेम चेंजर म्हणून ठरलाय आपल्या संघासाठी. वारंवार रेडमध्ये पॉईंट करून डिफेन्समध्ये देखील तरी साथ दिली आपल्या संघाला आणि निश्चितच फायनल मध्ये प्रवेश करून देतोय आपल्या संघाला.
इथे मात्र सामना संपतोय आणि मोरया चषकामध्ये प्रथम फायनल मध्ये प्रवेश करणारा संघ ठरतोय तो जय हनुमान झरेवाडी संघ. विजेत्या संघाचे हार्दिक अभिनंदन, पराभूत संघाचे हार्दिक आभार.